नमस्कार, माझ्या रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. चला तर मग एक नवीन रेसिपीला सुरुवात करूया. आपण बनवणार आहोत आज लाल भोपळ्याच्या पुऱ्या. चला तर मग सुरुवात करूया. या भोपळ्याला आपल्याला व्यवस्थित चिरून घ्यायचं आहे. अशा प्रकारे या भोपळ्याला आपल्याला चिरून घ्यायचं आहे. या भोपळ्यामधनं फक्त मी एक फोड घेणार आहे पुऱ्या बनवण्यासाठी. अशा प्रकारे याला चिरून घेतलेलं आहे. याची जी वरची साल आहे ती खूप कडक असल्यामुळे चिरायला जड जात होतं. आता ही एक फोड काढून घेतलेली, छान निघाला भोपळा. आता याची वाली वरची जी बिया आहेत त्या आपण काढून घेणार आहोत. काढून घ्यायच्या या बिया अशा प्रकारे. बिया काढून झालेल्या आहे. याला मी स्वच्छ धुवून घेतलेलं आहे या फोडीला मी. आता ही वरची साल काढून घ्यायची आहे आपल्याला. अशा प्रकारे याची वरची साल काढून घ्यायची आहे. साल काढून झालेलं आहे. आता या फोडीला आपण चिरून घेणार आहोत. असे तुकडे करून घेणार आहोत आपण अशा प्रकारे. आता अशा बारीक बारीक पोळी तयार करून घ्यायच्या याच्यावाल्या. अशा प्रकारे सर्व पोळी तयार करून घेतलेल्या आहेत मी. आता या फोडींना आपण कुकरमध्ये टाकून शिजवून घेणार आहोत. याच्यामध्ये आपल्याला आता या सर्व फोडी कुकरमध्ये घालून घेतलेल्या आहेत आणि याच्यामध्ये आता आपल्याला एक वाटीभर गूळ घालायचा आहे. एक वाटीभर गूळ घालून घेतलेला आहे. चमचेभर तूप घेतलेलं आहे, मीठ घेतलं आहे चवीनुसार. हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता कुकरचं झाकण लावून घ्यायचं आहे आपल्याला. आता याच्या 4 शिट्ट्या घेऊन घ्यायच्या आहेत. गॅसवरती ठेवून घेऊ. 4 शिट्ट्या घ्यायच्या आहेत आपल्याला. 4 शिट्ट्या झालेल्या आहेत. हे व्यवस्थित शिजलेलं आहे बघा, आता खूप छान शिजलेलं आहे, मऊ. आता आपल्याला याला पावभाजी मॅशरने मॅश करून घ्यायचं आहे याला अशा प्रकारे असं बारीक करून घ्यायचं आहे. बारीक करून झालेलं आहे. आता याच्यामध्ये मी एक वाटीभर गव्हाचे पीठ घातलेले आहे आणि 2 चमच्याभर तांदळाचे पीठ घातलेले आहे. तीळ घातलेली आहे, तूप पण घातलेलं आहे याच्यामध्ये, विलायची पावडर घातलेली आहे. आता याला सर्व मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. मिक्स करून घेऊ.
आणि व्यवस्थित त्याचा एक गोळा तयार करून घ्यायचा आहे आपल्याला. अशा प्रकारे गोळा करून तयार झालेला आहे. आता याला आपण लाटून घेणार आहोत. असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे थोडंसं. याच्यातनं छोटा गोळा घ्यायचा आहे आणि आपल्याला आता पुरी लाटून घ्यायची या गोळ्याची. अशा प्रकारे आपल्याला पुरी लाटून घ्यायची आहे. मी कढईमध्ये तेल तापवायला ठेवलेले गॅसवरती, तोपर्यंत आपण पुरी लाटून घेऊ. अशा प्रकारे जास्त जाडही नाही, जास्त बारीकही नाही, अशा प्रकारे पुरी लाटून घ्यायची. तेल जास्त गरम नाही करायचे, कारण गुळाची पुरी असल्यामुळे जळून जाते जास्त तापलेलं तेल असलं तर. तेल मिडियमच ठेवायचं आहे आपल्याला आणि मग पुरी तळून घ्यायची. अशा प्रकारे टंब फुगली पुरी बघा, खूप छान रंग पण खूप छान आलेला आहे पुरीला. अशी एक एक करूनच पुरीला तळून घ्यायची आहे आपल्याला. अशा प्रकारे आता ह्या पुरीला आपण प्लेटमध्ये काढून घेऊ. मी सर्व पुऱ्या लाटून घेतलेल्या आहेत अशा प्रकारे आणि अशा प्रकारे एक एक करून तळून घेतलेल्या आहेत सर्व पुऱ्या. अशा प्रकारे बघा खूप ती छान फुगलेली बघा, किती छान मस्तपैकी. असं एक एक करून सर्व पुऱ्या मी तळून घेतलेल्या आहेत. खूप छान फुगलेली ही पुरी. अशा प्रकारे आता आपल्याला प्लेटमध्ये काढून घ्यायची ही पुरी पण. सर्व पुऱ्या मी एक एक करूनच तळलेल्या आहेत. छान झालेल्या आहे पुऱ्या, एकदम छान झालेल्या आहे. बघा आता मग तुम्ही सुद्धा बनवा पुऱ्या अशा प्रकारे. सर्व पुऱ्या तयार झालेल्या आहेत आता. अशा प्रकारे सर्व पुऱ्या तयार करून घेतल्या आहे मी. बघा किती छान झाली आहे पुरी. आवाज येते असा कुरकुरीत आवाज येतोय त्या पुरीचा छानपैकी. या पुरींना आपण 8-10 दिवस पण ठेवू शकतो, राहतात या पुऱ्या. प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा.